नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे Makarsankranti विशेष अप्रतिम अशा दोन सजावटी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आहे ना मी छान अशी पैठणीची रांगोळी काढलेली आहे. ही रांगोळी काढण्यासाठी मी चाळणी आणि स्केलचा वापर केलेला आहे. तुम्ही पण याच पद्धतीने करून बघा, खूप छान दिसते. आणि यांनी काय होतं की रांगोळीला फिनिशिंग खूप छान येतं आणि दिसायला पण छान दिसतं. तुम्ही याच पद्धतीने करून बघा. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पैठणी साडीचा पदर काढून घेतलेला आहे आणि सोबतच लाल कलरचा बॉर्डर दिलेला आहे आणि छोट आणि छोटे छोटे गोंडे पण काढलेले आहे. त्यांनी खूप छान असं आपली साडी खूप छान दिसेल. आणि थोडंफार डेकोरेशन करण्यासाठी मी इथे गजराचा वापर केलेला आहे. गजरा नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही फुलं पण ठेवू शकता. तर इथे आहे ना तुम्ही काळ्या कलरच्या रांगोळीचा वापर करण्याऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणते पण कलर निवडू शकता. आणि सोबतच रांगोळीभोवती सजावट करण्यासाठी तुम्ही म्हणाल तर दिव्यांचा पण वापर करू शकता, त्यांनी पण खूप छान असं लूक येतं रांगोळीला. आणि ही रांगोळी खास करून मी तिडव्यासाठी काढलेली आहे, म्हणून मी काळ्या कलरचा वापर केलेला आहे. आणि ते छान साडीवर मी असं तिडवा असं अक्षरलेखन केलेलं आहे. तर इथे आहे ना तुम्ही तिडव्याऐवजी ही रांगोळी हळदी कुंकवाला पण काढू शकता आणि इथे पण तुम्ही हळदी कुंकू असं अक्षरलेखन करू शकता, ते पण छान दिसेल. आणि सोबतच इथे मी सजावटीसाठी छोटे छोटे मडके घेतलेले आहे, त्यामध्ये वाटाण्याची शेंगा ठेवलेल्या आहे आणि सोबतच छोट्या छोट्या दोन हळदी कुंकवाच्या वाट्या ठेवलेल्या आहे. हळदी कुंकवाची सजावट म्हटली की बांगड्या, दागदागिने किंवा साडी यांचा वापर असतोच, म्हणून मीही थोडंफार इथे डेकोरेशन करण्यासाठी बांगड्यांचा वापर केलेला आहे आणि त्यांच्या मधोमध इथे तांदळाचा वापर केलेला आहे. तुम्ही तांदळाऐवजी ज्वारी, गहू यांचा वापर करू शकता किंवा तुम्ही बांगड्यांऐवजी इथे छोट्या छोट्या पणत्या ते पण लावू शकता, त्यांनी पण खूप छान दिसेल. आणि सोबतच इथे मी तांदळाच्या मधोमध छोटे छोटे माझ्याकडे बोरं होते, तर मी त्यांचा वापर केलेला आहे, त्यांनी पण खूप छान असं लुक येईल. तर ही होती आजची आपली पहिली सजावट. तर आता आपण दुसरी सजावट बघणार आहोत. यामध्ये मी पहिल्या सजावटीमध्ये जी रांगोळी काढली होती ना तीच रांगोळी ठेवलेली आहे आणि तिलाच थोडंफार वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे मी स्केलच्या मदतीने लाल कलरचं बॉर्डर काढून घेतलेलं आहे आणि सोबतच इथे छान असं मस्त एक हलव्याची माळ तयार केलेली आहे. आणि सोबतच आहे ना आपल्याला छोट्या छोट्या बांगड्या पण काढून घ्यायच्या आहेत. त्या बांगड्या काढण्यासाठी मी इथे एका झाकणीचा वापर केलेला आहे. तुम्ही झाकण्याऐवजी तुमच्याकडे जर छोटी रिंग असेल तुम्ही त्यांचा वापर करून बघा, खूप छान दिसेल. याने कसं आपलं आकार आहे ना जो बांगड्याचा तो अगदी परफेक्ट येतो आणि याने कसं रांगोळीला फिनिशिंग छान येतं, दिसायला पण छान दिसतं. तुम्ही याच प्रकारे करून बघा. आणि जे पांढरे हलव्याचे दागिने आहेत ते थोडेफार कलरफुल दिसण्यासाठी मी ते गुलाबी कलरचा वापर केलेला आहे. आणि सोबतच जी आपली आजची ही पैठणी साडीची रांगोळी आहे ती आणखी उठून दिसण्यासाठी मी साडीच्या बॉर्डरला थोडंफार अशा रांगोळीच्या मदतीने असे थोडे थोडे डॉट काढून घेतलेले आहेत. आणि सोबतच हिरव्या बांगड्या जे होते माझ्याकडे त्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही या प्रकारे एकावर एक ठेवून अशा प्रकारे तुम्ही सजावट करू शकता. तर मैत्रिणींनो, दरवर्षी आपल्याला एकच प्रश्न पडतो की यावर्षी हळदी कुंकवाला काय सजावट केली पाहिजे, तर त्यासाठी ही सजावट उत्तम आहे, बेस्ट आहे. यावर्षी तुम्ही नक्कीच या पद्धतीने करून बघाल. ही सजावट आहे ना तुम्ही तिळव्याला पण करू शकता आणि हळदी कुंकवासाठी पण करू शकता. अशा प्रकारे मी इथे आज बांगड्या आणि रांगोळीचा वापर करून खूप छान असं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न केलेले आहे. यावर्षी तुम्ही नक्कीच कराल. तर आजच्या या माझ्या दोन्ही सजावटी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्कीच सांगाल आणि माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.